बदनापूर तालुक्यामध्ये नानेगाव नगरीमध्ये झोपडपट्टी जो एरिया आहे तिथं सर्वसामान्य लोक जसे की अ, आपले अ, आदिवासी हे- हे- यांचे घरं व भिल समाजाचे व सर्व समाजाचे नागरिक तिथं राहतात, परंतु त्यांना पिण्याच्या पाण्याचा अत्यंत गंभीर हाल अ, सहन करावा लागतो. त्याचप्रमाणे आपले अ, मुख्यमंत्री ग्रामपंचायत नानेगाव यांनी मुख्यमंत्री आवास योजनामधून चार ते पाच वर्षापासून अ, अ, आपले टाकीचे पा अ, अ, टाकीचे बांधकाम पूर्ण झाले व सर्व गावामध्ये पाईपलाईन पूर्ण होऊन पण गावामध्ये कुठल्याही घरासमोर एकाहीच्या घरासमोर पाण्याचा नळ उपलब्ध करून दिला नाही. व तसेच आपलं जो झोपडपट्टी अत्यंत गंभीर एरिया आहे तिथं रोडची व्यवस्था व्यवस्थित नाही, तिथे नागरिकांना प- हापशी पण व्यवस्थित नाही आहे. पिण्याचा पाण्याचा अत्यंत ग- गंभीर प्रश्न असल्यामुळे ज्या आपल्या महिला आहे तिथल्या भगिनी आहे आपल्या, त्यांना एक ते दीड किलोमीटर वर विहिरीत पा पा- शेंदून पाणी आणावं लागतं. त्या त्या विषयावर कोणीही गावामध्ये बोलत नाही. त्याच्यामुळे या महिला जिल्हा अधिकारी jalna यांच्याकडे मागणीसाठी अ, आपल्या कार्यालयासमोर आलेला आहे. आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी यांना अ, जिल्हाधिकारी कार्यालय यांना अत्यंत विनंती केली की नळ योजना आमच्यापर्यंत पोहोचावे व आमच्या घरासमोर पाण्याचा नळ उपलब्ध करून देण्यात यावे, असं मार्गदर्शक करून सरांना अ, आम्हाला अ, स- समजून सांगून आपल्याला प- पाण्याच्या नळाची योजना उपलब्ध करून देण्यात येईल व तसेच अ, अ, तुमचा प्रॉ अ, पाण्याचा प्रॉब्लेम गंभीरपणे असल्यामुळे सॉल्व्ह करण्यात येईल असं सांगून आम्हाला अ, निवेदन देऊन आमचं निवेदन स्वीकारून असं त्यांना सरांना एकच विनंती आहे की अत्यंत एक प्रश्न गंभीर असल्यामुळे त्यांनी हा अ, याची दखल घेऊन ग्रामपंचायत कार्यालय व पंचायत समिती बदनापूर यांना आदेश देऊन तत्काळ अ, पिण्याच्या पाण्याचा मार्ग मोकळा करावे व तसेच जिल्हा परिषद कार्यालयामध्ये दोन ते तीन वेळेस अर्ज देऊन पण त्यांनी काही दखल घेतली नाही, तरी पण मा महाजिल्हाधिकारी साहेबांनी दखल घेऊन आमचा प्रश्न पाण्याचा नि-, अ, निर्माण अ, क- मोकळा करण्यात यावी अशी नम्र विनंती व तसेच आपल्या सर्व भगिनी आलेल्या इथं जमलेल्या त्यांची पण हीच विनंती आहे की पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करा. अंकुश चव्हाण, नानेगाव.
आम्हाला गंज पाच सहा वर्ष झाले पाणीच नाहीये. आम्ही लय वेळेस सांगतो पाणी द्या पाणी द्या, हा हा म्हणते नुसते सरपंच, ते नुसते हा हा करते आम्हाला.
हम्म. मग
पाणी पाहिजे आम्हाला, नळी आवाज पाहिजे आमच्या गावात.
बरं. आता तुम्ही नेमकं काय केलं? आधी काही आंदोलन केलं ते का? आज काय बोलला तुम्ही?
बदनापूरला केलते ना, पाण्यासाठीच केलं आम्ही, पाणीच पाहिजे आम्हाला, बाकीचं काही नाही, पाण्यासाठीच बोलतो आम्ही.
बर, याच्या आधी काही आंदोलन केलं तेव्हा तुम्हाला काही न्याय मिळाला नाही?
काहीच न्यायच नाही आम्हाला.